नमस्कार मित्रांनो, तर आपण ranjangaon जवळ असणाऱ्या वाघाळे या गावामध्ये आलेलो आहोत आणि या ठिकाणी नुकतंच दोन तीन दिवसांपूर्वी बिबट्याचा हल्ला झाला, ज्याच्यामध्ये जवळजवळ माझ्या मते दहा शेळ्या ज्या होत्या त्या ठार झालेल्या आहेत.
बरोबर.
तर त्या संदर्भात शेतकऱ्यांची मुलाखत आपण या ठिकाणी घेणार आहोत. बिबट्या प्रवण क्षेत्राच्या दिशेने आपल्या शिरूर तालुक्याची वाटचाल सुरू आहे. वन विभाग खात्याचं काय अं, त्यांच्यासोबत सुद्धा बोलणी झालेली आहे, परंतु प्रभावी अशी पावलं उचलण्यात येत नाहीये, त्यामुळे शेतकऱ्यांना त्याचा सगळ्यात त्रास जो आहे तो सहन करावा लागतोय. तर सगळ्यात पहिल्यांदा दादा आपलं नाव सांगा.
बाळासाहेब रामाजी थोरात.
आपलं नाव सांगा सर.
रावसाहेब रामाजी थोरात.
बरं, त्या दिवशी नेमकं काय घडलं होतं?
काय बारा तारखेला वाघाळे गावामध्ये आमच्या अं, दिंडीचा प्रोग्राम होता.
हं.
दिंडी गावात आल्यामुळे हे घरची सगळी दिंडीसाठी तिकडं आली.
हं.
दिंडीच्यासाठी तिकडं आल्याच्या नंतर सकाळी आठ साडेआठच्या आठच्या दरम्यान सगळ्या शेळ्या इथं वाड्यामध्ये कोंडलेल्या होत्या आणि साडेआठच्या दरम्यान अं, वाघाने शेळ्यांच्यावर अटॅक केला आणि जवळजवळ सात ते आठ शेळ्या मारल्या.
हं.
आणि पहिल्यांदा पोरगं शाळेत जायचं होतं म्हणून ते पहिल्यांदा गाडी इकडं आलं, त्याला शाळेत जायचं होतं आवरून, तिकडचा प्रोग्राम संपला होता.
हं, हं.
आणि ते आल्याच्या नंतर त्यांनी तिकडं लांबून पाहिलं तर इकडं जाळीमध्ये बिबट्या आलेला होता. त्यांनी सात आठ शेळ्या मारल्या होत्या, दोन शेळ्या उभ्या होत्या, त्यांना तो धरीत होता. आणि पोरगं तसंच पांग पाठीमागं फिरलं. आम्ही तिकडं येत होतो तिकडनं, तर त्यांनी आम्हाला सांगितलं आपल्या शेळ्या सगळ्या बिबटे वाघाने मारल्या. मग आम्ही तिथपर्यंत पर्यंत ते दोन पण मारून टाकल्या, त्यातली ए- एक अजून जिवंत आहे, मग तिला थोडासा वाईट झालेला आहे. आणि इथं आल्याच्या नंतर आम्हाला पाहिल्यानंतर मग वाघ उडी मारून म्हणजे निघून गेला तो बिबट्या. आणि आम्ही ती अवस्था त्या गोठ्यातली बघितली, सगळ्या शेळ्यांची कोणाची मुंडकी दाबली होती, कोणाचे पोट फाडलं होतं, सगळं ते स- अवस्था पाहिल्याच्या नंतर आम्हाला अतिशय म्हणजे नाही का वाईट वाटलं.
हं.
पूर्ण शेळ्या दहा ते अकरा शेळ्या होत्या गोठ्यामध्ये, पूर्ण गोठाच म्हणजे संपवला त्यांनी. त्यातली फक्त एकच शेळी वाचली, दहा शेळ्या अगदी गतप्राण झाल्या. आणि मग अं, आम्हाला ते न पाहण्यासारखं असल्यामुळे आम्ही गावातील सरपंचाला फोन केला, असं असं झालंय.
हं.
पाटील, पोलीस पाटील होते, त्या ताईंना पण फोन केला.
हं. हं.
मग ते दहा पाच मिनिटांनी इथं आले. पत्रकार संभाजी गोर्डे यांना बी फोन केला, ते पण त्यांनी मग जशा बातम्या लावायच्या तशा लावल्या.
हं. हं.
त्याच्यानंतर मग अनेक गावातील सर्वच मंडळी जमा झाली, त्यांनी सर्व परिस्थिती या ठिकाणी पाहिली, शेळ्यांची काय परिस्थिती आहे.
हं.
आणि मग अं, तिथून पुढं मग वन अधिकाऱ्यांना फोन केला, shekhardada pachundkar पाटील आले.
हं. हं.
त्यांनी वन अधिकाऱ्यांना त्या दिवशी अं, आपल्या महाराष्ट्र राज्याचे वनमंत्री गणेश नाईकही या पिंपर पिंपरखेड ठिकाणी आले होते, त्यांनाही त्या ठिकाणी पाचारण करण्यात आलं. पण ते गेल्याच्या नंतर मग ती वन खात्याची सर्व माणसं या ठिकाणी आली. मग आपले आर एफ ओ गणेश अ, ते हे अं, गव्हाणे साहेब, चव्हाण मॅडम, आणि त्याच्या अगोदर ते हे आले होते खेमकर खामकर का कोण खेमनर, त्यांनी त्या ठिकाणी पाहिली सर्व परिस्थिती आणि ते तशा पद्धतीने त्यांनी पंचनामा केला.
हं. हं. हं.
वन विभागाकडून तुम्हाला काय मदत अ, दिली का?
अजून काहीच नाही, फक्त ते येऊन पाहून गेले. अजून काय म्हणजे मदतीचं तसं काय हे नाही. पंचनामा तलाठी दादा आल्याच्या नंतर त्यांनी केला.
मग त्या आता ह्या घटनेला किती दिवस झाले?
बारा तारखेला झालाय, आज पंधरा तारखे, तीन तीन दिवस झाले.
त्याच्यानंतर वन विभागाच्या लोकांनी तुमच्याशी काय संपर्क केला का?
त्यांनी तसे पिंजरा आणून लावलाय.
पिंजरा आणून लावलाय.
हा.
आता तुमच्या परिसरात अ, साधारण किती बिबटे असतील?
दर दिवशी कोणाला ना कोणाला बिबट्या दिसतो रस्त्यावर जाताना, गाडीवर जाताना, अं, तरी आम्हाला वाटतं दोन चार बिबटे तरी ह्या परिसरामध्ये असू शकतात.
आता अ, समजा क्षेत्र.
ज्या दिवशी आमच्या इथं अटॅक झाला ना त्या दिवशी इकडे पासोडी मळा म्हणून एक मळा आहे, त्या दिवशी एक घरातील पाळीव मांजर आणि दोन कोंबड्या त्या बिबट्याने नेल्यात. मग तो हा बिबट्या लगेच तिकडे जाऊ शकत नाही ना,
का काल पाच क- कोंबड्या त्याशी आपण गे- इथून गेला होता.
मग हा इकडे वेगळा असू शकतो, तिकडे एक असू शकतो.
पाच कोंबड्या सत सतू सतू अण्णा थोरात.
तर असा होतो की माणसाला आहे ना दिवसा सुद्धा फिरायला त्रास होतोय, कारण की बिबटे दिवसा सुद्धा रोडला दिसत आहेत.
हम्म. बरोबर.
कमीत कमी प्रत्येकाच्या शेतात एक एक बिबट्या असणार.
हम्म.
बडे वस्तीवर बिबटे आहेत, धनगर वस्तीवर बिबटे आहेत, माझ्या वस्तीवर बिबटे आहेत. मला दररोज दररोज एक तरी बिबट्या भेटतो शेतात. मी फिरायला गेलो सकाळी की माझ्या ऊसाच्या शेतात आहे, दररोज गेले की त्याचे पाऊ दिसतात. आणि मी जर सकाळी सकाळी फिरायला जायचो त्यावेळेला मला दोन बिबटे भेटले, पण मी माझ्या पद्धतीने थोडं मागं सरत मागं सरत आलो आणि त्यांच्यातून वाचलो, नाहीतर माझ्यावर सुद्धा त्यांनी अटॅक केला असता. म्हणजे गावात जर बिबट्याचं प्रमाण शोधलं तर प्रत्येक वस्तीवर बिबट्या आहे. कारण की का एक बिबट्या काय पूर्ण गावात नसतोय, तो प्रत्येक म्हणजे कमीत कमी आमच्या गावात चौदा ते पंधरा बिबट्या असू शकतात.
हम्म.
आणि ह्या वन अधिकाऱ्यांनी एक केलं पाहिजे, कान्हाच्या जंगलाला भेट दिली पाहिजे. कान्हाच्या जंगलमध्ये प्रत्येक, मी कान्हाच्या जंगलाला भेट दिलेली आहे, कान्हाच्या जंगलमध्ये प्रत्येक बिबट्याला हे आहेत, म्हणजे त्यांनी सेन्सर बसवलेले आहेत.
सेन्सर
तसे यांनी बिबट्याला सेन्सर बसवले पाहिजे. बिबट्या कुठं आहे, काय आहे, हे काय करतात, इथं धरतात बिबट्या, तिकडे गावाला नेऊन सोडून देतात. आणि यांनी कमीत कमी बिबट्याची पकडल्यानंतर नसबंदी तरी केली पाहिजे, म्हणजे त्यांची संख्या घटेल. आणि बिबट्यांना मान्य आहे, बिबटे आता लोकवस्तीत यायला लागले का तर फॉरेस्टवाल्यांनी त्यांना खाण्यासाठी काहीच नाही. ते इथून पाठीमागं कुत्री खायचे, कुत्री संपले, कोंबड्या खायचे, कोंबड्या संपले. आता त्यांनी डायरेक्ट माणसांवर अटॅक करायला सुरुवात केलेली आहे. दहा वर्षापूर्वी बिबटे एवढे नव्हते, पण बिबट्यांचं एवढं की त्या दिवशी एक बिबट्या होता, त्याच्या मागे तीन पिल्लं होती.
ऊसाचं प्रमाण वाढलं त्याच्यातून.
ऊसाचं प्रमाण वाढलं, एका बिबट्यामागे तीन, आणि तो बिबट्या वर्षात दोन वेळा हे होतो. म्हणजे एका बिबट्यापासून जर वर्षाला सहा पिल्लं झाली तर आमच्या गावात आता पंधरा बिबटे आहेत.
कमीत कमी पंधराची संख्या असू शकते. त्याचे किती होतील वर्षात? पंधरा सक नव्वद, म्हणजे शंभर बिबटे जर वर्षाला झाले आमच्या गावात.
पण वन खात्यावाले अ, वेळोवेळी जनजागृती करतात. ते लोकांना सांगतात की अ, तुम्ही अ, समजा जर शेतात काम करत असले तर मो मोबाईलचा आवाज मोठा करा किंवा न- समूहाने शेतात जा. तर त्याच्यातल्या काय उपाययोजना तुमच्याकडे वन विभागाने येऊन काय जनजागृती केलेली आहे का?
वन विभागाने म्हणजे म्हणावा एवढी जनजागृती केली नाही, पण बिबट्यांना फटांगड्याची सुद्धा सवय झाली. आम्ही शेतात जाऊन फटांगडे जरी वाजवले तरी बिबट्यावर काही सुद्धा परिणाम होत नाही, कारण की त्यांना सवय झाली. तो जंगलातला राहिला नाही, तो शेतातला झालाय. कारण की पूर्वी जे बिबटे हे बिबट्याला जंगलच माहिती नाही, बिबट्याला शेती माहिती झाली. त्याच्यामुळे तो म्हणजे असा जनावरांप्रमाणे म्हणजे शेळ्या मेंढ्याप्रमाणे वागायला लागलाय आणि त्याला खायला नाही मिळालं की तो डायरेक्ट माणसावर अटॅक करायला लागला. म्हणजे काहीतरी शासनाने उपाययोजना काहीतरी ठोस केली पाहिजे,
त्यांना मारण्याची परवानगी दिली पाहिजे साहेब.
किंवा जर प्रमाण वाढलं तर नसबंदी तरी केली पाहिजे, किंवा बिबट्या जर पकडला शासनानं तर त्याला सेन्सर बसवून त्याची हे केली पाहिजे. माझं शासनाला एकच आव्हान आहे की तुम्ही तुमची टीम एक कान्हाच्या जंगलात पाठवा आणि कान्हाच्या जंगलात प्रत्येक बिबट्याला, प्रत्येक प्राण्याला सेन्सर आहे, तो सेन्सर आपल्याकडे सुद्धा आला पाहिजे आणि बिबट्या कुठे आहे याची नोंद झाली पाहिजे. बिबटे किती आहेत हे सुद्धा वन अधिकाऱ्याला माहिती नाही. त्यामुळे शासनाने ठोस उपाययोजना काहीतरी घ्यावी, माझं शासनाला आव्हान आहे. आणि आमच्या तालुक्यात आतापर्यंत भरपूर घटना घडलेल्या आहेत ह्या, त्यामुळे शासनाने काहीतरी ठोक निर्णय घेण्यात यावा.